देशाचे संविधान आणि सार्वभौमत्व धोक्यात असल्याचे सांगत केंद्र सरकारच्या हस्तक्षेपामुळे निवडणूक आयोगाने पक्ष आणि चिन्ह अजित पवार गटाला दिलं असल्याचं राष्ट्रवादी शरद पवार गटाचे विक्रमगड विधानसभेचे आमदार सुनील भुसारा यांचा आरोप आहे निकाला विरोधात सर्वोच्च न्यायालयाचे दाट देखील ठोठावणार असल्याची माहिती सुनील भुसारा यांनी दिली आहे तर सर्वोच्च न्यायालय आम्हाला न्याय देईल असा विश्वास देखील व्यक्त केला आहे तर चिन्ह आणि पक्ष न मिळाल्यास नवीन चिन्ह घेऊन लढण्यासाठी तयार असल्याचं देखील भुसारा यांनी सांगितलं आज निवडणूक आयोगाने जो काही निर्णय दिला आहे देशाच्या लोकशाहीला घातक असा हा निर्णय आहे ज्यांनी पक्ष स्थापन केला ज्यांनी हा पक्ष वाढवला त्यांच्याकडून काढून घेऊन फक्त केंद्र सरकारच्या हस्तक्षेपामुळे निवडणूक आयोगाच्या चुकीचा निर्णय घेऊन निवडणूक आयोगाने राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचा घड्याळ चिन्ह आणि पक्ष हा अजित पवार गटाला दिलेला आहे आम्ही या निकालाचा तीव्र निषेध करतो आणि निश्चितपणे आम्ही सुप्रीम कोर्टामध्ये यासंदर्भात दाद मागूच परंतु या अगोदर सन्माननीय उद्धवसाहेबांचा सा पक्ष त्या ठिकाणी शिंदे गटाला दिला आता पवारसाहेबांच्या आहेत त्यांनी स्थापन केलेला पक्ष अजितदादांना दिला ही लोकशाही शिल्लक राहिली आहे का असा प्रश्न या निमित्ताने पडतो या देशाचं संविधान आणि सार्वभौमत्व धोक्यात आलेलं आहे आम्ही पुन्हा नव्याने परिसर स्थापन करू त्या ठिकाणी नवीन चिन्ह घेऊन सध्या आम्ही लढू परंतु आम्हाला विश्वास आहे की सुप्रीम कोर्ट सर्वोच्च न्यायालय आम्हाला यामध्ये न्याय देईल आणि आमच्या पक्षाने आमचं चिन्ह पुन्हा आम्हाला मिळेल आपला जिल्हा पालघर जिल्हा पालघर जिल्ह्यातील घडामोडी पाहण्याकरिता पालघर न्यूज नेटवर्क हे चॅनल जरूर पहा